आज ना ब्रेकफास्टसाठी मस्त मिक्स कडधान्याची उसळ केली आणि आजचं प्लॅनिंग इतकं जबरदस्त होतं माझं, त्यानुसार ना कालच अर्धं प्रिपरेशन झालंही होतं. पण आता इथे तेच म्हणजे इतकं जीव तोडून सांगते आहे तुम्हाला की घरी गव्हाचं पीठच नव्हतं, म्हणजे आमचं जेवण बनवण्यासाठीही नव्हतं. आणि आजचं प्लॅनिंग भरपूर होतं, गणपती बाप्पांना जेवू घालू सकाळी, सायंकाळी मुलांना जेवू घालू. पण इथं असा गोंधळ उडाला की कायच सांगू. मग गणपती बाप्पाचं आणि मुलांचं जेवण जे आहे सायंकाळीच करू असं माझं ठरलं. म्हणजे आमच्याकडे पद्धतच आहे बरं का तशी, गणपती बाप्पांना जेवू घातलं की दहा मुलांना जेवू घालायचं. सो त्यासाठीची बघा ही माझी धावपळ चाललेली आहे. दिवस तर दळण करण्यात यात त्यात निघून गेला आणि मग दुपारी जी आहे स्वयंपाक करायला सुरुवात केली. मस्त कढी बनवली, मुलांना आलूची भाजी आवडते म्हणून आलूची भाजी बनवली, मस्त मसाले भात बनवला आणि इथेही मुठ्ठे फळं आणि दिवे जे आहेत वाफायला ठेवले. त्यानंतर मस्त पुरणाचे मोदक बनवले. आमच्या विदर्भात खास करून तुम्हाला तळलेलेच मोदक खायला आणि पाहायला मिळतील. उकळीचे मोदक फारच कमी बनतात आमच्याकडे. सो बघा इथे गणपती बाप्पांची आरती केली, देवाला नैवेद्य दाखवला, त्यानंतर मुलांना जेवू घातलं. आरोहीच्या काही मैत्रिणीही आल्या होत्या आणि त्यांच्यासोबत वेळ स्पेंड करायला खरंच मला फार आवडतो. इतक्या घाईतही त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी मारल्या, त्यांना जेवू घातलं. किचनमध्ये आल्यावर तर डोक्यावर हातच ठेवला, कारण असा पसारा आणि इतके मोठे भांडे होते पडलेले, ते सर्व घासायचे. आता चला बाय.